चोरट्यांनी महालगाव शिवारात एका दुकानाच्या शटरचा कोयंडा तोडून दुकानात प्रवेश करत कॉपर वायरचे चारशे पंच्याऐंशी किलोग्रॅम वजनाचे एकोणपन्नास बॉक्स लंपास केल्याची घटना शनिवार रोजी सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास उघडकीस आली. या प्रकरणात विरगाव पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात राजेंद्र विश्वनाथ मेंढे, वय छत्तीस वर्षे, राहणार एकोणीस हे फिर्यादी आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचे महालगाव येथे गुरुदत्त मशिनरी अँड रिवाइंडिंग हे दुकान आहे. अज्ञात चोरट्याने शुक्रवारी रात्री ते शनिवारी सकाळच्या दरम्यान दुकानाच्या शटरचा कोयंडा तोडून दुकानात प्रवेश केला व दुकानात ठेवलेले कॉपरचे एकोणपन्नास बॉक्स, ज्यांचे वजन चारशे पंच्याऐंशी किलोग्राम इतके आहे, असा चार लाख वीस हजार दोनशे पंच्याण्णव रुपये किमतीचा ऐवज लंपास केला. या प्रकरणात राजेंद्र मेंढे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार विरगाव पोलीस ठाण्यात आठ फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मनोज पाटील हे करीत आहेत.